राज्यामधील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. राज्यात सोयाबीनचे भाव पाच हजार रुपयाच्या पार त्या ठिकाणी झाले आहेत. नागपूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार नऊशे रुपयांचा सर्वोच्च भाव त्या ठिकाणी मिळत आहे. सोयाबीनची आवक ही घटलेली असून बाजार भावामध्ये आता तेजी त्या ठिकाणी दिसून आली. नागपूरसोबत त्या ठिकाणी लातूर बाजार समिती असेल, निलंगा बाजार समिती असेल, मलकापूर असेल, हिंगणघाट बाजार समिती असेल, वर्धा बाजार समिती असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक करून आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळतोय. शेतकरी बंधूंनो, पहा, पहिली बाजार समिती या ठिकाणी राहता आवक झाली बघा तेरा क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय चार हजार तीनशे पंच्याण्णव रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय सोयाबीनला चार हजार पाचशे शेहेचाळीस रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समिती म्हणजे नागपूर. नागपूरमध्ये आवक झाली बघा फक्त एकशे पंच्याण्णव क्विंटल. सर्वाधिक दर भेटतोय नागपूरमध्ये चार हजार नऊशे रुपये आणि सर्वात कमी दर भेटतोय नागपूरमध्ये चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पहा, सोयाबीनच्या दरामध्ये मोठी सुधारणा त्या ठिकाणी आता दिसून येते. लासलगाव बाजार समितीमध्ये या ठिकाणची आवक आहे बघा बावीस क्विंटल, कमीत कमी दर भेटतो त्या ठिकाणी चार हजार सातशे एकावन्न रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय लासलगाव बाजार समितीमध्ये सुद्धा सोयाबीनला चार हजार सातशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी पातूर. विक्रमी आवक या ठिकाणी म्हणताना येणार अठरा क्विंटल एवढी आवक त्या ठिकाणी झालेली आहे. सरासरी बाजार भेटतोय या ठिकाणी चार हजार रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट. हिंगणघाट एक प्रसिद्ध बाजार समिती, त्या ठिकाणी सोयाबीनसाठी आवक झाली बघा दोनशे सत्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी तीन हजार दोनशे साठ रुपयांनी, जास्तीत जास्त बाजार भेटतोय चार हजार आठशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी जामखेड. आवक झाली बघा दोन क्विंटल, कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी चार हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय जामखेड बाजार समितीमध्ये चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी उमरखेड. आवक झाली बघा साठ क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी चार हजार चारशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय उमरखेड बाजार समिती सोयाबीनला चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, यानंतरची सर्वात महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी सिंधी. आवक झाली बघा फक्त दोन क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी चार हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय सिंधी बाजार समितीमध्ये चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी बंधूंनो, सोयाबीनच्या बाजारभावामध्ये काही दिवसापासून त्या ठिकाणी सुधारणा दिसते. यानंतरची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी अहिल्यानगर. आवक झाली बघा फक्त चार क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय चार हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय अहिल्यानगर बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची बाजार समिती आहे कारंजा. कारंजा बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी आठशे पन्नास क्विंटल एवढी त्या ठिकाणी आवक झाली आहे. चार हजार चारशे रुपये सर्वा सर्वात कमी बाजारभाव भेटतोय, चार हजार आठशे ऐंशी रुपये सर्वाधिक बाजारभाव त्या ठिकाणी मिळत आहे.